कोल्हापूर पोलीस दलाकडून बेटी बचाव बेटी पढाव रॅलीचे आयोजन. इचलकरंजी. कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस प्रमुख श्री महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाच्या दहा वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाने एक महत्त्वपूर्ण बाईक रॅलीचे आयोजन केले. ही रॅली लिंगभेद चाचणीला प्रतिबंध करण्यासाठी आणि मुलींच्या शिक्षणास व संरक्षणास प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमध्ये सुमारे शंभर महिला अधिकारी व महिला अंमलदार सहभागी झाले होते. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता झेंडा दाखवून रॅलीचे उद्घाटन केले. ही रॅली पोलीस मुख्यालय येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सुरू होऊन धैर्यप्रसाद मंगल कार्यालय चौक, कावळा नाका, दाभोळकर चौक, व्हिनस कॉर्नर, अयोध्या टॉकीज, महानगरपालिका, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, भवानी मंडप, बिंदू चौक, कॉमर्स कॉलेज, दिलबहार तरुण मंडळ, साई मंदिर, टेंबे रोड, खासबाग मैदान, मिरजकर तिकडी, खरी कॉर्नर चौक, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, पान लाईन, माळकर सिग्नल, सी सीपीआर चौक, दसरा चौक, महावीर कॉलेज, रमणमळा, भगवा चौक, कसबा बावडा ते पोलीस मुख्यालय येथे येऊन दहा वाजता संपन्न झाली. रॅली दरम्यान मुलगी शिकली प्रगती झाली, लेक वाचवा, लेक वाढवा, लेक घडवा, मुलीला समजू नका भार, तीच जीवनाचा खरा आधार, आता मनाशी ठरवा पक्क, शिक्षण हा मुलींचाही हक्क, अशा घोषणा देऊन जनजागृती करण्यात आली. या रॅलीचा मुख्य उद्देश लिंगभेद चाचणीला प्रतिबंध करून मुलींचे जन्मदर प्रमाण वाढवणे आणि मुलींमध्ये शिक्षणाचा प्रसार करणे हा होता. रॅलीच्या उद्घाटन प्रसंगी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती देसाई, पोलीस उपअधीक्षक श्रीमती पत्की, आर्थिक गुन्हे शाखा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अजित टिके, शहर विभाग, श्री आप्पासाहेब पवार, शाहूवाडी विभाग, श्री सुजित कुमार क्षीरसागर, करवीर विभाग, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, स्थानिक गुन्हे शाखा श्री सतीश होडगर साहेब, सायबर सुरजित सिंह राजपूत, मोटार परिवहन विभा- विभाग श्री नंदकिशोर मोरे, वाहतूक शाखा श्री संतोष डोके, शहापूर पोलीस ठाणे श्री कनेरकर, लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे श्री किशोर शिंदे, करवीर पोलीस ठाणे, राखीव पोलीस निरीक्षक श्री माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पाटोळे, जुना राजवाडा पोलीस ठाणे श्री कोल्हा, अन- अनैतिक मानवी वाहतूक कक्ष तसेच महिला अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती मगदुम, गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे स्वाती यादव, महिला सहाय्यक कक्ष क्रांती पाटील, शाहूपुरी पोलीस ठाणे सुप्रिया धुरंदे, राजारामपुरी पोलीस ठाणे हे अधिकारी उपस्थित होते. एम एस फिफ्टी वन न्यूजसाठी मुबारक शेख.